75वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात अक्कलकोट तालुक्यातील कर्जाळ येथे साजरा करण्यात आला. अक्कलकोट नगरीतील कर्जाळ या गावातील कोंडीबा इंगळे हायस्कूल कर्जाळ येथे 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण प्रमुख पाहुणे म्हणून हॉटेल सुनीलचे मालक सुनील वाघमोडे यांच्या हस्ते करण्यात आले. पत्रकार मोहन वैद्य आणि संस्थापक चंद्रकांत दादा इंगळे तसेच शिक्षक वृंद उपस्थित होते. सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात खाऊ वाटप करण्यात आला. तसेच शाळेतील मुलांना वेगवेगळ्या कलागुणांना वाव देण्यात आला. मुलांनी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण केले, त्यामुळे त्यांचे कौतुक करण्यात आले.
आज आदरणीय मोहन वैद्य साहेब तसेच इंगळे साहेब, इंगळे संस्थेचे इंगळे साहेबांनी मला आज इथं बोलवण्याबद्दल त्यांचे प्रथम आभार. आज त्यांनी बोलत असताना आता ते म्हणत होते की 1998 पासून या संस्थेची स्थापना केली. मला आज इथं आल्यावर वाटलं की लहानपणीची आठवण आली मला खूप. म्हणजे साहेब, मला खूप मनापासून काय बोलावं हे सुचेना आज. एवढं मुलांनी खूप छान, प्रत्येकाने परफॉर्मन्स खूप छान केला. सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द म्हणून जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंगळे प्रशालेचे व्यवस्थापकीय संचालक, विश्वस्त, आमचे सन्माननीय मित्र, उद्योजक, बागायतदार शेतकरी चंद्रकांतजी इंगळे साहेब, या प्रशालेचे मुख्याध्यापक.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.